जेव्हा मी माझ्या मुलांसाठी काही खरेदी करतो तेव्हा माझ्या डोळ्यांसमोर साक्षी येते. हा विचार करून माझ्या मनाला खूप वाईट वाटतं की माझी मुलं आनंदित होऊन फळं खातील, पण हा फळांचा सुगंध साक्षीपर्यंत जातो तेव्हा तिला काय वाटत असेल. ती तर अनाथ मुलगी आहे. जर एक दोन घास तिच्या तोंडात सुद्धा गेले तर कोणाचं काय बिघडेल. सीमाचा चेहरा उतरला होता. ती म्हणाली, एकतर एवढी महागाई आहे, आजकाल तर लोकांचा स्वतःचा खर्च स्वतःला भागवताना अडचणी येतात आणि तुम्ही एक आहात की दुसऱ्यांवरती पैसे उधळत आहात. मी म्हणालो, माणसाला जर आपल्यासोबत काही घेऊन जाता येत असेल तर तो फक्त चांगुलपणाच असतो जो आपण सोबत घेऊन जाऊ शकतो. सीमा चिडली आणि मला म्हणाली, सगळंच आपल्याला सोबत घेऊन जाण्यासाठी तर नसतं ना, काही आपल्या मुलांसाठी सुद्धा सोडून जायचं असतं माणसाने. जर तुम्ही असंच तुमच्या मेहनतीची कमाई दुसऱ्यांवरती उधळत राहिलात तर आपल्या मुलांना दुसऱ्या लोकांसमोर हात पसरावे लागतील. मी तिला म्हणालो, तुला पुण्याच्या बदलावरती विश्वास नाही का? सीमाने माझ्या हातातून पिशव्या ओढून घेतल्या आणि म्हणाली, तुम्ही तुमचंच लेक्चर बंद करा. मला तर वाटू लागलं आहे की आजकाल तुम्ही खूपच धार्मिक बनत चालला आहात. असे तर नाही ना की तुमचा त्या विधवा महिलेशी लग्न करून पुण्य कमावण्याचा विचार आहे? सीमाचं बोलणं ऐकून तर मी जोरात हसू लागलो. मला आता समजलं होतं की तिला माझ्या या वागणुकीवर आक्षेप का होता. मी म्हणालो, मी जर असं काही विचार करत असेल तर ह्यात चुकीचं काय आहे? त्यावर सीमा खूपच चिडली आणि म्हणाली की मी माझ्या घरातील वरचा भाग भाड्याने देऊन खूपच मोठी चूक केली आहे. मला कुठे माहीत होतं इथे माझ्या घरात काहीतरी वेगळंच चालू होईल. मी विचार केला होता चार पैसे माझ्या हातात सुद्धा येतील, परंतु तुम्ही एक गोष्ट नीट कान उघडे ठेवून ऐका की तुमची ही चाल मी चालू देणार नाही. हे आणलेलं सामान मी स्वतः वरती देऊन येते. मी हसलो आणि माझी बायको वरती निघून गेली. दहा वर्षांपूर्वी माझं लव्ह मॅरेज झालं होतं. सीमाला मी एका लग्नामध्ये बघितलेलं होतं आणि पाहता क्षणी मी तिच्या प्रेमात पडलो. मी माझ्या आईबाबांना माझं लग्न सीमासोबत करून द्या असं सांगितलं, परंतु ते हे लग्न करून देण्यासाठी तयार होत नव्हते. मी जेव्हा त्यांना माझा जीव देण्याची धमकी दिली तेव्हा त्यांनी माझं लग्न माझ्या पसंतीने करून दिलं होतं. परंतु माझ्या आईबाबांनी सीमाचा कधीच स्वीकार केला नाही. आई प्रत्येक वेळी माझ्या बायकोला टोमणे मारत असायची आणि माझ्या वहिनीसुद्धा प्रत्येक वेळी माझ्या बायकोसोबत म्हणजे सीमासोबत भांडण करत होत्या.
आणि आता हे रोजचं झालं होतं. मग मी एक खूप मोठा समजदारीचा निर्णय घेतला होता. मी विचार केला की सीमासोबत लग्न यासाठी केलं आहे का की तिला लोकांची बोलणी खावी लागतील आणि दिवसरात्र त्रास सहन करावा लागेल. मी आमच्या वस्तीमधून निघून दुसऱ्या ठिकाणी एक घर भाड्याने घेतलं होतं आणि सीमासोबत तिकडे शिफ्ट झालो होतो. आता माझ्या आणि माझ्या बायकोला आयुष्यात खूप शांतता आली होती. मी कधी कधी माझ्या कुटुंबाला भेटण्यासाठी माझ्या घरी जात होतो आणि सीमासुद्धा मला अगदी आनंदाने पाठवत होती. ह्याच घरात येऊन माझ्या मुलांचा जन्म झाला होता, ज्याचं नाव मी राम ठेवलं होतं. आणि त्यानंतर दोन वर्षांनी माझ्या मुलीचा जन्म झाला, तिचं नाव मी राधा ठेवलं. आमचं आयुष्य आम्ही खूप सुखी समाधानाने घालवत होतो. आम्ही दोघे खूप प्रेमाने सुद्धा राहत होतो. मुलांच्या जन्मानंतर देवाच्या आशीर्वादाने मला एका चांगल्या कंपनीमध्ये जॉब मिळाला होता. मी माझा जुना जॉब सोडला आणि नवीन जागी नोकरी करू लागलो होतो. माझी सॅलरीसुद्धा खूप चांगली होती. माझी दोन्ही मुलं शाळेत जात होती आणि मी एवढे पैसे जमा करत होतो की काही वर्षातच मी माझं स्वतःचं घर खरेदी केलं होतं. आता मी आणि माझी बायको खूपच आनंदात राहत होतो. देवाच्या कृपेने आमच्याजवळ सगळं काही होतं. मी दोन माळ्याचं घर घेतलं होतं, परंतु आमची फॅमिली छोटी होती, त्यामुळे आम्ही ग्राउंड फ्लोअरवरच राहत होतो आणि वरचा मजला पूर्ण रिकामा पडला होता. एक दिवस सीमा माझ्याजवळ आली आणि म्हणाली की तुम्ही जर मला परमिशन दिली तर मी आपल्या घराचा वरचा मजला भाड्याने देऊ इच्छित आहे. मी तिच्याकडे आश्चर्याने बघितलं आणि म्हणालो, तुला हे काय सुचलं आहे? तू असं का बोलत आहेस? तेव्हा ती म्हणाली, मला असं वाटतं की काही पैसे माझ्याजवळ सुद्धा यावेत. तिचं असं बोलणं ऐकून मी हैराण झालो होतो. मी म्हणालो, प्रत्येक महिन्याला मला जो पगार मिळतो तो सगळा आणून तुझ्याच हातात देतो आणि माझ्या खर्चासाठी लागणारे पैसेसुद्धा मी तुझ्याकडून मागतो. मग तू असं का म्हणत आहेस? सीमा म्हणाली, तुम्ही माझं बोलणं समजून घेण्याचा प्रयत्न करा. बघा ना, आपला वरचा मजला तसा पण खालीच पडला आहे. जर आपण वरचा मजला भाड्याने दिला तर आपल्याला पैसेसुद्धा मिळतील आणि कुण्या गरजूची गरजसुद्धा पूर्ण होऊन जाईल. आपण स्वतः किती वर्ष भाड्याच्या घरामध्ये राहिलो आहोत. जर आपल्याला भाड्याने घर मिळालं नसतं तर आपलं जीवन किती अवघड झालं असतं. जसं कोणीतरी आपलं भलं केलं होतं तसंच आपण सुद्धा कोणाचं तरी भलं करू. मी म्हणालो, मी एक नोकरी करणारा माणूस आहे. मी दिवसभर घराच्या बाहेर राहतो. मी कोणत्याही फॅमिलीला आपल्या घरावरील मजला देऊ शकत नाही. माहीत नाही ते लोक कसे असतील, त्या फॅमिलीमध्ये पुरुष कसे असतील. सीमा म्हणाली की तुम्ही या गोष्टीची अजिबात चिंता करू नका.
आपण आपलं घर अशा कुटुंबाला देणार नाही. खरं तर मला काही दिवसांपूर्वी आमच्या शेजारणीने सांगितलं होतं की एक विधवा महिला आहे, तिच्यासोबत तिची एक मानसिक आजारी मुलगीसुद्धा आहे. त्यांना घर भाड्याने पाहिजे. परंतु ती महिला अशा लोकांच्या घरात भाड्याने राहत नाही जे लोक तिला सभ्य वाटत नाहीत. पण तिला सभ्य लोक भेटत नाही. म्हणून मी विचार केला, जर आपण आपल्या घराचा वरचा भाग भाड्याने दिला तर त्या महिलेचे सुद्धा भले होईल आणि माझ्याकडे सुद्धा थोडेफार पैसे येतील. तेव्हा मी माझ्या बायकोला म्हणालो, ठीक आहे, जसे तुला योग्य वाटेल तसे तू कर, परंतु मला घर भाड्याने देणे काही चांगले वाटत नाही. तेव्हा सीमा म्हणाली, तुम्ही शांत बसा, मला माहीत आहे मला काय करायला हवे. शेवटी मी सर्व काही तिच्यावर सोडून दिले आणि पुढच्या दोन दिवसातच ते कुटुंब आमच्या घराच्या वरील भागामध्ये येऊन राहू लागले. त्या कुटुंबामध्ये किती लोक होते? दोन महिला तर होत्या. विधवा महिला होती आणि तिची एक मुलगी होती, ती सुद्धा मानसिक आजारी होती. विधवा महिला होती तिचे नाव मीना होते. ती खूपच साधी आणि चांगली महिला होती. ती फक्त कामाशी काम ठेवत होती. ती स्वतःचे आणि आपल्या मुलीचे पोट भरण्यासाठी शिलाई मशीनचे काम करत होती. परंतु कधीच तिने कोणासमोर हात पसरले नाही. मला त्या महिलेची हीच गोष्ट खूप आवडत होती, म्हणून मी त्या महिलेचा मनापासून आदर करत होतो. परंतु मी कधीच तिच्याविषयी असा विचार केला नव्हता की मी तिच्याबरोबर लग्न करेन. बायका असतात ना, त्या खूपच संशयी स्वभावाच्या असतात. त्यांना आपल्या नवऱ्याला गमावण्याची खूपच भीती असते. याच कारणामुळे कदाचित माझ्या बायकोने सुद्धा माझ्यावर संशय घेणे चालू केले होते की मी मीनाबरोबर लग्न करेन. मीनाच्या मुलीचे नाव साक्षी होते. साक्षी दिसायला खूपच सुंदर होती आणि ती मोठी सुद्धा वाटत होती. परंतु तिच्या मेंदूची वाढ कमी झाल्यामुळे ती लहान मुलांसारखं वागत होती. ती खेळण्यासाठी सतत लोकांना शोधत असे. परंतु मी पाहिले होते की मीना तिला आम्ही राहत असलेल्या घरात येण्याची परवानगी देत नव्हती. परंतु तरीसुद्धा ती तिच्या आईबरोबर हट्ट करून खाली येऊन माझ्या मुलांसोबत खेळू इच्छित असायची. परंतु माझी मुले सुरुवातीपासूनच दोघंच खेळायचे. त्यामुळे इतर कोणाबरोबरही खेळणे त्यांना आवडत नव्हते. तिच्यासोबत राम खेळत नव्हता आणि राधाही खेळत नसे. मी माझ्या दोन्ही मुलांना एक वेळा चांगल्या प्रकारे समजावले होते, जर त्या मुलीला तुमच्याबरोबर खेळायचे आहे तर तुम्हाला तिच्याबरोबर खेळण्यासाठी काय अडचण आहे? तिला सुद्धा सोबत मिळेल आणि तुम्ही लोक सुद्धा मजा मस्ती कराल. परंतु माझ्या दोन्ही मुलांनी स्पष्टपणे नकार दिला होता की तिच्यासोबत खेळणे आम्हाला चांगले वाटत नाही. तेव्हा मी त्यांना समजावले होते की ज्या माणसाचा मेंदू पूर्णपणे विकसित झालेला नसतो तो माणूस देवाच्या खूपच जवळचा असतो. जर तुम्हाला वाटले तर तुमची सुद्धा देवासोबत मैत्री होईल, म्हणूनच तुम्ही साक्षीसोबत खेळत जा. परंतु ही गोष्ट सुद्धा माझ्या मुलांनी मान्य केली नाही.
एक दिवस मी कामावरून परत आलो तेव्हा पाहिले की साक्षी राधाच्या बाजूला बसून तिच्या हातातील बाहुली पाहत होती. तिला असे वाटत होते की राधाने तिची बाहुली आपल्याला खेळण्यासाठी द्यावी, परंतु राधा ती बाहुली साक्षीला देण्यासाठी अजिबातच तयार नव्हती. शेवटी साक्षीने रडणे चालू केले, तरीसुद्धा राधाने तिची बाहुली तिला दिली नाही. मग साक्षी रडतच वरती आपल्या घरात निघून गेली. तेव्हा मी राधाच्या बाजूला जाऊन बसलो आणि तिला म्हणालो, तू साक्षीला तुझी बाहुली का दिली नाहीस? तेव्हा ती म्हणाली, बाबा, मी एक दिवस अगोदर तिला बाहुली दिली होती, परंतु तिने ती खराब केली. तिचे केस तिने विस्कटले आहेत. जर आत्तासुद्धा मी माझी बाहुली तिला दिली असती तर तिने तिचे पूर्ण केस काढले असते. मी ह्या बोलण्यावर मान हलवली, परंतु ते दृश्य माझ्या डोळ्यासमोर राहिले होते. मला एकदम अमरची आठवण आली होती. मी आणि अमर एकाच ऑफिसमध्ये काम करत होतो. तो माझा खूप चांगला मित्र होता. त्याची स्वतःची तीन मुले होती, तरीसुद्धा तो लोकांची खूप मदत करत असायचा. त्याला मिळणारा पगार ठीकठाक होता, परंतु कधीकधी असे व्हायचे की अमरच्या मुलांची शाळेची फी उशिरा भरल्यामुळे त्याच्या मुलांना शिक्षासुद्धा होत होती. जेव्हा मी त्याला विचारायचो की मुलांची स्कूल फी भरण्यासाठी का उशीर झाला, तेव्हा तो स्मितहास्य करत म्हणायचा, कोणत्यातरी गरजवंताची गरज पूर्ण केली आहे. शाळेची फी काय आज ना उद्या भरता येईल. तो लोकांच्या मुलांची मदत करत असायचा. तो सर्वांच्याच कामी यायचा. माझी आणि अमरची खूप चांगली मैत्री होती. आम्ही ऑफिसमध्ये कितीतरी तास बोलत असायचो. तो मला समजावत असायचा की अरे मित्रा, हे जग काही दिवसांसाठीच आहे. एक दिवस सर्व काही संपून जाईल. आपल्याला स्वतःसाठी जास्तीत जास्त पुण्य कमवायला पाहिजे. तेव्हा मी फक्त मान हलवत असायचो. एक दिवस मी ऑफिसमध्ये गेलो तेव्हा अमर गैरहजर होता. तेव्हा मी खूपच हैराण झालो की अमर आज का आला नाही. जेव्हा मी ऑफिसमध्ये चौकशी केली तेव्हा मला समजले की काल रात्री अमरचा मृत्यू झाला आहे. ही बातमी ऐकून मला तर धक्काच बसला. तो माझा फक्त मित्रच नव्हता, तर तो माझा भाऊसुद्धा होता. माझ्या सख्ख्या भावाने तरी मी माझ्या आवडीच्या मुलीबरोबर लग्न केले, त्यामुळे माझ्याबरोबरचे सर्व नातेसंबंध तोडले होते. परंतु अमरने माझी खूपच काळजी घेतली होती. तो प्रत्येक अडचणीमध्ये माझ्यासोबत उभा राहिला होता. त्याच्या मृत्यूची बातमी ऐकून मला तर असे वाटू लागले होते की या जगात मी आता एकटाच राहिलो आहे. मी लगेचच ऑफिसमधून सुट्टी घेतली आणि अमरच्या अंतिम संस्कारामध्ये सामील झालो. त्या दिवशी मी खूपच रडलो होतो, कारण मी पोरका झालो होतो. मला वाटत होते की माझा भाऊ मला कायमचा सोडून गेला आहे. मला माहीत होते अमर त्याच्या मुलांचा खूपच मुश्किलीने सांभाळ करत होता.
तो घरात एकटा कमावणारा होता. त्याने कमावलेल्या पैशांवरच बायकोचे आणि मुलांचे पोट भरत होते. त्यामुळे आता मी खूप जास्त काळजीत होतो की अमरचा तर मृत्यू झाला आहे, मग आता त्याचे घर कसे चालणार? म्हणून मी विचार केला होता की माझा पगार झाल्यानंतर मी प्रत्येक महिन्याला माझ्या पगारातील काही रक्कम मी वहिनींच्या हातावर ठेवत जाईन आणि त्यांना सांगेल की तुम्ही तुमच्या भावाकडून हे खर्चाचे पैसे ठेवा. मी वहिनीबरोबर फोनवरून संपर्कात राहत होतो आणि मुलांची चौकशी करत असायचो. मी नेहमी त्यांना सांगत असायचो की मी तुमचा भाऊ आहे. जर मुले आजारी पडली किंवा त्यांना कोणत्या गोष्टीची गरज लागली तर मनात कोणताही संकोच न आणता तुम्ही ती गोष्ट मला सांगा. त्यावर वहिनीसुद्धा म्हणाल्या होत्या की ठीक आहे, मी तुम्हाला सांगेन. दिवस असेच निघून जात होते. एक दिवस मी ऑफिसमध्ये होतो, तेवढ्यातच मला माझ्या बँक अकाउंटमध्ये पगार जमा झाल्याचा मेसेज आला. तेव्हा मी लगेच विचार केला की आज आपल्या पगारातील काही रक्कम काढून आपल्या वहिनींच्या हातात देऊन येऊया. तेवढ्यातच माझ्या मोबाईलवर वहिनींचा फोन आला. मी लगेचच तो फोन कॉल उचलला आणि म्हणालो, वहिनी सर्व काही ठीक तर आहे ना? तेव्हा वहिनी म्हणाल्या, सर्व काही ठीक आहे, परंतु तुम्ही थोडा वेळ आमच्या घरी याल का? मी त्यांच्या घरी गेलो आणि सोफ्यावर बसलो. तेव्हा वहिनीसुद्धा माझ्या समोरील सोफ्यावर येऊन बसल्या. मी लगेचच माझ्या खिशातून पगारामधील पैसे काढले आणि वहिनींच्या हातावर ठेवले आणि म्हणालो, वहिनी आता अमर तर नाही, घर चालवण्यासाठी पैशांची गरज पडेल तर हे पैसे तुमच्याकडे ठेवून घ्या. या पैशातून तुम्ही घर खर्च करा. वहिनी म्हणाली, ठीक आहे, मी हे पैसे ठेवते, परंतु तुम्ही माझं बोलणं तर ऐकून घ्या. असे म्हणत वहिनी आपल्या रूममध्ये गेल्या आणि काही फाईल्स घेऊन आल्या व म्हणाल्या, ह्या बघा फाईल्स, ह्या एका माणसाने मला काल दिल्या आहेत. तो म्हणत होता पंधरा वर्षांपूर्वी जेव्हा माझं आणि अमरचं लग्नसुद्धा झाले नव्हते तेव्हा त्या माणसाने अमरकडून पैसे उधार घेतले होते आणि आता तो त्याची उधारी परत देऊ इच्छित आहे. जेव्हा मी पाहिले तेव्हा पूर्ण पंचवीस लाख रुपये होते. जेव्हा मी पूर्ण पेपर पाहिले तेव्हा मी वहिनींना म्हणालो, वहिनी हे खरंच आहे, तुम्ही जे सांगत आहात त्या गोष्टीचा उल्लेख या पेपर्सवर केला आहे. तुम्ही लगेचच त्या माणसाला फोन करून बोलावून घ्या. वहिनीने माझ्यासमोरच अमरच्या कर्जदाराला फोन केला. मी तिथे असतानाच तो माणूस तिथे आला. मग त्या माणसाने पंचवीस लाख रुपये माझ्यासमोरच वहिनींसमोर ठेवले आणि म्हणाला, मी हे अमरकडून उधार घेतले होते आणि त्याला शब्द दिला होता की जेव्हा माझी परिस्थिती चांगली होईल तेव्हा मी हे पैसे तुला परत करेल. देवाच्या आशीर्वादाने आता माझे सर्व काही चांगले झाले आहे. म्हणून मी विचार केला की माझी उधारी चुकती करतो. म्हणून वहिनी तुम्ही या पैशांचा स्वीकार करा.
मी हे सर्व पाहून खूपच खुश झालो होतो. तो माणूस निघून गेल्यानंतर मी वहिनींना म्हणालो की तुम्ही हे पैसे कोणत्या तरी चांगल्या कामासाठी लावा. त्यावर वहिनी म्हणाल्या, तुम्ही सांगा की मी या पैशांचा कसा वापर करू आणि हे पैसे कुठे खर्च करू. त्यावर मी त्यांना म्हणालो की शहरामध्ये तुम्ही दोन दुकाने खरेदी करा आणि ती दोन्ही दुकाने भाड्याने द्या. त्यातून तुम्हाला दर महिन्याला एवढे पैसे येतील जितके अमरसुद्धा कमवत नव्हता. हा सर्व देवाचा आशीर्वाद होता. देवानेच अमरच्या मुलांची काळजी घेतली होती. जे लोक गरजवंतांच्या मुलांसाठी स्वतःच्या मुलांच्या पोटाला सुद्धा चिमटा काढतात, त्यांच्या मुलांची गरज भागवण्यासाठी सतत धावपळ करत असतात, असे लोक स्वतःच्या मुलांच्या इच्छा अपेक्षा दाबून ठेवतात. परंतु त्या दिवशी मला विश्वास पटला होता. त्यामुळे मी अमरला कधीही विसरू शकत नव्हतो. अमरप्रमाणेच लोकांची मदत करू लागलो होतो. त्यामुळेच आज मी जेव्हा साक्षीला राधाच्या हातातील बाहुलीसाठी तरसताना पाहिले तेव्हा दुसऱ्या दिवशी मी तिच्यासाठी एक बाहुली घेऊन आलो होतो. तेव्हा तिला खूपच आनंद झाला होता. तिच्या डोळ्यात पाणी आले आणि ती म्हणत होती, तुम्ही सर्वात चांगले आहात. त्यावेळी माझ्या चेहऱ्यावर सुद्धा हास्य होते आणि आता मी साक्षीची काळजी घेत होतो. तिच्या आवडीच्या वस्तू मी सीमाने लाख वेळा मनाई केल्यानंतर सुद्धा तिला आणून देत होतो. हे सर्व पाहून माझी बायको माझ्यावर शंका घेऊ लागली होती. याच गोष्टीवरून ती माझ्याबरोबर सतत वाद घालत असायची. तिला असे वाटले होते की कदाचित मला मीनाबरोबर लग्न करायचे आहे, म्हणूनच मी तिच्या मुलीची एवढी काळजी घेत आहे, कारण मीना माझ्याकडे आकर्षित व्हावी. मी प्रत्येक वेळी सीमाला हे समजावण्याचा प्रयत्न करायचो की असे काहीही नाही, मला मीनाबरोबर लग्न करायचे नाही. साक्षीला माझा स्वभाव खूपच आवडला होता, म्हणून तिची माझ्याबरोबर चांगली मैत्री झाली होती. ती माझ्याकडे तिला लागणाऱ्या वस्तूंची मागणी करायची आणि मी मोठ्या आनंदाने त्या वस्तू तिला आणून सुद्धा देत होतो. एक दिवस मी ऑफिसमध्ये काम करत होतो तेव्हाच मला माझ्या बायकोचा, सीमाचा फोन आला होता. ती खूपच काळजीत वाटत होती. ती म्हणत होती तिच्या आईची तब्येत अचानक बिघडली आहे, त्यामुळे ती तिच्या आईच्या घरी जात आहे. तिने माझ्यासाठी जेवण बनवून ठेवले होते. तिचे म्हणणे होते की मी घरी आल्यानंतर ते गरम करून खावे. ती मुलांना सुद्धा सोबत घेऊन जात होती. संध्याकाळपर्यंत आईची तब्येत ठीक झाली तर ती घरी परत येईन असे म्हणत होती. मी म्हणालो, ठीक आहे, तू निश्चिंत होऊन जा आणि तिकडे पोहोचल्यानंतर मला फोन कर, त्यांची तब्येत कशी आहे ते कळव. मी रात्री ऑफिसवरून घरी आल्यानंतर फ्रीजमधील जेवण बाहेर काढून गरम करू लागलो. तेवढ्यातच साक्षी माझ्याजवळ आली. ती खूपच घाबरली होती. तिच्या चेहऱ्यावरची चिंता स्पष्टपणे दिसत होती. मी विचारले, काय झाले? तेव्हा ती रडू लागली आणि म्हणाली, आईची तब्येत बिघडली आहे, तुम्ही माझ्यासोबत चला, आपण तिला डॉक्टरकडे घेऊन जाऊया.
तिचे हे बोलणे ऐकून मी परेशान झालो. मी विचार करू लागलो की ह्या जगात या मुलीसाठी तिच्या आईशिवाय दुसरे कोणीही नाही. मी पटकन साक्षी आणि तिची आई राहत असलेल्या वरच्या मजल्यावर पोहोचलो. साक्षी मला तिच्याबरोबर रूममध्ये घेऊन गेली. मी आतमध्ये जाताच मला धक्का बसला, कारण रूम पूर्णपणे रिकामी होती. मी म्हणालो, साक्षी, तुझी आई कुठे आहे? तेव्हा साक्षी चेहऱ्यावर स्मितहास्य आणत म्हणाली, माझी आई तर नाही आहे. मी तर तुम्हाला इथे दुसऱ्या कामासाठी बोलावले आहे. तिच्या चेहऱ्यावर असणारे हास्य पाहून मी घाबरून गेलो आणि म्हणालो, तू नक्की कोणत्या कामासाठी मला इथे बोलावून घेतले आहेस? त्यावर साक्षी म्हणाली, मी तुमच्यावर प्रेम करते आणि मला तुमच्याबरोबर लग्न करायचे आहे. तेव्हा मी रागातच म्हणालो, तुझे डोके ठिकाण्यावर आहे का? तू माझ्या मुलीसारखी आहेस आणि तू हे काय म्हणत आहेस की तू माझ्यावर प्रेम करतेस? तुला माझ्याबरोबर लग्न करायचे आहे. खबरदार, यापुढे तुझ्या तोंडून असे शब्द निघाले तर. साक्षी म्हणाली, जर तुम्ही माझ्याबरोबर लग्न केले नाहीत तर मी आरडाओरडा करून सर्व लोकांना एकत्र करेन आणि सर्वांना हेच सांगेन की तुम्ही माझी इज्जत लुटली आहे. मी या सर्व गोष्टीसाठी अजिबात तयार नव्हतो. मी खूपच घाबरलो होतो. मी म्हणालो, तू काय बोलत आहेस? तुला कोणती गोष्ट हवी आहे का? तुला बाहुली हवी आहे का? मला सांग. जर तुला एखादी गोष्ट हवी असेल तर मी तुला लगेच ती गोष्ट आणून देईन. ती म्हणाली, मला काही नको. मला फक्त तुम्ही हवे आहात. जर तुम्ही माझ्यासोबत लग्न केले नाही तर मी सर्वांसमोर तुम्हाला बदनाम करेल. मी म्हणालो, शांत रहा. तुझी ही फालतूची बडबड बंद कर. मी तिला समजावत होतो. तरीही साक्षीने स्वतःच्या खांद्यावरून ओढणी काढून जमिनीवर फेकून दिली आणि आपला ड्रेस फाडू लागली. तेव्हा तर मी खूपच घाबरून गेलो होतो. तेवढ्यातच मीनासुद्धा रूममध्ये आली. मला आणि साक्षीला असे पाहून ती खूपच हैराण झाली होती. आपल्या आईला पाहून साक्षी धावतच आईजवळ गेली आणि तिला मिठी मारत म्हणाली, आई, मला वाचव. या माणसाने माझी इज्जत लुटली आहे. मीनाने जेव्हा साक्षीचे बोलणे ऐकले तेव्हा ती सुद्धा रडू लागली आणि म्हणाली, काय झाले आहे तुम्हाला? तुम्ही असे कसे वागत आहात? तुम्हाला थोडीसुद्धा दया आली नाही का? एका मुलीबरोबर तुम्ही हे असे कसे करू शकता? ही तर मानसिक रोगी आहे. याचा तुम्ही फायदा घेत आहात का? मी तर तुम्हाला खूपच सभ्य समजत होते, पण तरीसुद्धा तुम्ही असे वागत आहात. मीना, मी असा विचारसुद्धा करू शकत नाही. हे सर्व साक्षीचे काम आहे. तीच हे सर्व करत आहे. त्यावर साक्षीची आई मीना म्हणाली, तुम्ही माझ्या मुलीवर आरोप करत आहात. तेवढ्यातच माझी बायको आणि दोन्ही मुले घरी येऊन वरच्या मजल्यावर आली होती. जेव्हा माझ्या बायकोने हे सर्व दृश्य पाहिले तेव्हा ती म्हणाली, हे सर्व काय चालू आहे? तेव्हा साक्षी रडतच म्हणाली, हे सर्व काकांनी केले आहे. हे सर्व दृश्य पाहून माझी बायको पुढे आली आणि तिने माझ्या एक जोरदार कानशिलात मारली.
माझी दोन्ही मुलेसुद्धा खूप घाबरून गेली होती. तीसुद्धा आता रडत होती. सर्व परिस्थिती खूपच विचित्र झाली होती. कोणीही माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हता. तेवढ्यातच मीना म्हणाली, तुमच्याकडे उद्यापर्यंतची वेळ आहे. तुम्ही माझ्या मुलीबरोबर लग्न करा, नाहीतर मी पोलिसांना बोलावेन आणि तुमचे हे वाईट काम मी त्यांना सांगेन. मी मान हलवून खाली माझ्या घरामध्ये आलो. माझी बायको आणि मुलं रडत होती. मी स्वप्नात सुद्धा असा विचार केला नव्हता की असे काही घडेल. माझी मुले आता मलाच प्रश्न विचारत होती की बाबा, तुम्हाला आईने का मारले? मी माझ्या दोन्ही मुलांना समजावले की बाळांनो, काही झालेलं नाही, तुम्ही जाऊन आराम करा. माझी मुले झोपल्यानंतर सीमा माझ्या जवळ आली आणि म्हणाली, मला तुमच्यापासून घटस्फोट हवा आहे. मी तिच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणालो, काय? तू माझ्या दहा वर्षाच्या प्रेमाला एका झटक्यात विसरलीस का? तुला तर माहितीच आहे की मी तुझ्यावर किती प्रेम करतो. मी तुझ्या प्रेमाखातर तर माझ्या संपूर्ण कुटुंबाला सोडले आहे आणि तुझ्यासोबत एक नवीन घर वसवले आहे. मी आपले घर भाड्याने देण्यासाठी तयार नव्हतो, परंतु तू माझे ऐकले नाहीस. मी त्या मुलीची, साक्षीची काळजी घेत होतो, परंतु तिच्याबरोबर काही चुकीचे करण्याचा माझा विचार नव्हता. पण मलाच माहीत नाही की तिने माझ्याबरोबर असे का केले. तू माझ्याबरोबर राहा. या परिस्थितीमध्ये तू मला एकट्याला सोडून जाऊ नकोस. तेव्हा सीमा म्हणाली, मी सर्व काही पाहिले आहे. तुम्ही त्या मुलीसाठी कोणत्या वस्तू आणत होतात, तिची किती काळजी घेत होतात. मी विचारसुद्धा करू शकत नाही की तुमच्या मनात असे घाणेरडे विचार चालू होते. मी सीमाचा हात पकडला आणि तिला म्हणालो, ही मुलगी खोटे बोलत आहे. एवढे बोलून मी शांत राहिलो. त्यानंतर सीमासुद्धा काहीच बोलली नाही. पूर्ण रात्र आम्ही दोघांनी सोफ्यावर बसून काढली. सकाळ होताच सीमा मीनाकडे गेली आणि आपले सोन्याचे दागिने सुद्धा सोबत घेऊन गेली होती. हे सर्व पाहून मी विचारात पडलो होतो की हे सर्व काय होत आहे. म्हणून मी सुद्धा सीमाच्या मागे मागे गेलो. सीमाने आपले सर्व दागिने मीनासमोर ठेवले आणि म्हणाली, मला माफ करा, हे सर्व घडले त्याला मी जबाबदार आहे. मी जर तुला भाड्याने ठेवलेच नसते तर हे सर्व घडलेच नसते. जे झाले ते झाले, त्यासाठी मला माफ कर आणि जे घडले आहे त्याच्या बदल्यात मी हे दागिने तुला देत आहे. शेजारी राहणाऱ्या शीलाने मला सांगितले आहे की मी तुझ्या मुलीला दागिने द्यावे, त्यामुळे आयुष्यात तुला कोणासमोरही हात पसरावे लागू नयेत. पण आता मात्र तू माझ्या नवऱ्याला माफ कर. मीना स्वतःच्या हाताने ते दागिने उचलत होती. तेवढ्यातच त्या रूममध्ये कोणीतरी आले होते. मी पाठीमागे वळून पाहिले तर एक महिला पोलीस होती. तिच्यासोबत काही पोलीस होते. तेवढ्यातच महिला पोलीस म्हणाली, मीना, तुझा खेळ संपला आहे. मी हैराण झालो होतो, कारण ती महिला पोलीस म्हणत होती, तुम्ही मायलेकी लोकांच्या घरात भाड्याने राहण्याच्या इराद्याने घुसता. मुलगी मानसिक रोगी आहे आणि स्वतः विधवा आहे हे कारण पुढे करून तुम्ही दोघीही ज्या घरामध्ये भाड्याने राहता त्याच घरातील प्रामाणिक माणसांवर घाणेरडे आरोप करून त्याच घरातील महिलांकडून आपल्या नवऱ्याला वाचवण्यासाठी लाखो रुपये घेता. हे सर्व ऐकून मी खूपच हैराण झालो होतो की एवढा मोठा फ्रॉड. पोलिसांनी त्या दोघींनाही अटक केली होती. तेव्हा मी माझ्या बायकोकडे गेलो आणि म्हणालो, आता तरी तुझा विश्वास बसला ना? तेव्हा माझी बायको म्हणाली, विश्वास तर रात्रीच आला होता, कारण रात्री जेव्हा तुम्ही माझा हात पकडून मला सांगितले होते तेव्हाच मला वाटले होते की काहीतरी गडबड आहे आणि आपल्या शेजारी राहणाऱ्या शीलाने मला सांगितले होते. या अगोदरसुद्धा या असाच प्रसंग तिच्यावर आला होता. याचा अर्थ नक्कीच काहीतरी गडबड होती. म्हणूनच मी सकाळी जाऊन तिच्यासमोर दागिने ठेवले होते आणि याची सर्व माहिती मी माझ्या पोलीस मैत्रिणीला दिली होती. तेव्हा ती म्हणाली होती की अशा प्रकारच्या महिला खूपच हुशार असतात, त्यामुळे तू तिला बोलण्यामध्ये गुंतवून ठेव, तोपर्यंत मी तिथे पोहोचते. अशा प्रकारे त्या दोघींचे खरे रूप आता सर्वांसमोर आले आहे. आता माझ्या बायकोने माझी इज्जत वाचवली होती. तिने माझे घर लुटण्यापासून तुटण्यापासून सुद्धा वाचवले होते. देवाने माझ्या पुण्याच्या बदल्यात माझ्यावर खूप मोठे उपकार केले होते. माझे तर हेच म्हणणे आहे की कोणत्याही वाईट माणसामुळे आपण पुण्याचे काम करणे बंद करू नये, कारण कोणीही आपल्याला कितीही वाईट बोलले तरी देव आपल्या चांगल्या कामाची दखल घेऊन आपल्याला नक्कीच चांगले फळ देत असतो. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.